नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे अनसिंगमध्ये आलेलो आहोत, जय महाराष्ट्र टी नाश्ता सेंटर. तर मित्रांनो, हे एरियात होतो कॅमेरामॅन आमचा देवा, एकदा दाखवून द्या एरिया. हां, नमस्कार मित्रांनो. तर जय महाराष्ट्र टी नाश्ता सेंटर अनसिंग ही हॉटेल आता जवळपास 8च दिवस झाले आहे, तर नवीन चालू झालेली आहे. तर मंडी बाजार, भाजीपाला मंडी इथे या हॉटेलचं ठिकाण आहे. तर मित्रांनो, बघू काय काय आपल्याला इथे पदार्थ भेटते. बघा, कढाई चालू आहे गरम गरम. हे भाऊ, भाऊ, नाव सांगा तुमचं.
अब्दुल सलीम.
अब्दुल सलीम. हे भाऊ मस्तपैकी इथं मुंगवडा बनवत आहे. बघा, कढाईमध्ये गरम गरम मुंगवडा चालू आहे. बघा मित्रांनो, तर आपण थोडीशी हॉटेलबद्दल माहिती घेऊ.
बोला.
तर नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
हा, बोला, काय नाव आहे आपल्या हॉटेलचं?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र टी नाश्ता सेंटर अनसिंग. बर, हे कुठं आलं?
हे राजीव गांधी मार्केट, सब्जी मार्केटमध्ये.
आणि दादा, तुमची हॉटेल समजा तुम्ही नवीन आहे म्हणता, तर आपल्या इकडे काय काय आयटम भेटते हॉटेलवर सध्या?
हो. सगळं आपल्याकडे सगळं टोटल भेटते नाश्ता हॉटेलमध्ये.
हो, आपल्याजवळ समजा वडापाव, भजे, खिचडी, सर्व प्रकारचे पदार्थ आपल्याजवळ गरम गरम भेटते.
खिचडी, गरम गरम.
आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आपल्या जय महाराष्ट्र हॉटेलमध्ये एकदम मस्त साध्या रेटमध्ये, जे गरिबांना सगळ्यांना परवडेल अशा रेटमध्ये, 15 रुपये प्लेटमध्ये आपल्याला इथं नाश्ता बरोबर एकदम सुंदर नाश्ता भेटेल आपल्याला.
15 रुपये प्लेट.
आणि गरम गरम कढाई चालूच आहे. हा, तर एक युनिक म्हणजे आपल्या इथं खिचडी म्हणतात तुम्ही.
एक नंबर.
हा, खिचडी, खिचडी म्हणजे साधी खिचडी की साधी खिचडी.
साधी खिचडी, साधी खिचडी.
तर आपल्याला, हा दादा, आपलं नाव काय म्हणाले?
लच्चू सेठ.
लच्चू शेठ. तर आपल्याला हे दादा जय महाराष्ट्र टी सेंटरचे मालक आपल्याला एक खिचडी आपल्याला एक प्लेट सर्व करून दाखवणार आहे. हा, बघा आपलं खिचडी बघा, मस्त बघून भरून ते खिचडी इथे आहे. बघा, एकदम मोकळी मोकळी. त्याच्यासोबत आपल्याला हे काय आहे? हा रस्सा कशाचा आहे?
सब आलू, आलू.
हा, आलू रस्सा.
आणि काय म्हणतात त्याला, हे ना, कढी.
कढी त्याच्यासोबत, वा वा. आणि आपल्याला खिचडीसोबत आलू रस्सा आणि ही कढी, मस्तपैकी कढी भेटलेली आहे आपल्याला त्याच्यासोबत.
कढी.
आणि ज्यांना कोणाला हिरवी मिरची तळून पाहिजे असेल, ती मिरची पण आपण खातो. तर मित्रांनो, आपण बघू याची चव घेऊन बघू खिचडीची.
चला, गरमागरम, गरमागरम.
वा, खिचडी एकदम मस्त आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है.
आणि रस्सा पण एकदम असा चांगल्या प्रकारचा आहे, आलूची भाजी. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की हे फार चविष्ट असा पदार्थ जय महाराष्ट्र हॉटेलवर आहे. तुम्हाला जर यायचं असेल इथं तर पत्ता आहे आपल्या भाजी सब्जी मंडी, राजीव गांधी मार्केट, अनसिंग. तर हे लच्छूभाई यांचे हॉटेल आहे, जय महाराष्ट्र टी सेंटर. नमस्कार मित्रांनो.